नमस्कार, लोकमान्य न्यूज मराठीमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण दृश्यामध्ये जो समोर रस्ता पाहतोय हा शिरसने कोरणेवाडी कोऱ्हाळे हा मार्गे जाणारा रस्ता आहे आणि सध्या या ओढ्यावरून पाणी वाहत आहे. या पाणी वाहत असल्यामुळे येणाऱ्या प्रवाशांना कसरत करावी अ, लागताना आपल्याला दिसते आहे. समोर दृश्यांमध्ये जर बघितलं तर या ओढ्याला अक्षरशः एका नदीचं अ, स्वरूप आलेलं पा पाहावयास आपल्याला मिळतंय. हे तुम्ही समोर बघितलं, हा ओढा आणि आजूबाजूला असलेल्या शेतातून हे पाणी मोठ्या प्रमाणावरती आणि अ, मोठ्या प्रमाणावरती अ, वाहताना आपल्याला इथं दिसतंय. आपण इथं बघतोय की या ओढ्याला एका अ, नदीचं स्वरूप कसं आलेलं आहे. गेले दोन ते तीन दिवस बारामती तालुक्यासह राज्यात सगळीकडे पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातलेला आहे. सगळे पाऊस जोरदार पडत आहे. कालपासून तर तालुक्यामध्ये अक्षरशः सहा वाजल्यापासून सकाळी आठ नऊ वाजेपर्यंत एकसारखा पाऊस पडत होता. त्याच्यामुळे अ, हे पाणी तुम्हाला जे वड्याला दिसतंय हे त्याच्यामुळं दिसतंय आहे. तर याच्यातून नागरिक कसरत करून वाहने घालतायत, तरीही कोणीही आपला जीव धोक्यात घालून अशा प्रकारे वाहने ओढ्यावरून घालू नये, हेच अ, लोकमान्य न्यूज मराठी अ, येथील पाहणाऱ्या अ, प्रेक्षकांना व परिसरातील नागरिकांना आवाहन करीत आहे.